नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आणि गावाकडची किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, एक सांगलीकर आणि एक सातारकर मिळून आलेले आहेत दापोलीमध्ये कोकणात. आणि इकडं आल्यानंतर मंडळी कोकणकर काय ढिल्लं पडतात होय, लय मांदाळ पेरवलेत बघा समुद्रात. म्हणले दादा म्हणले इथं 5 किलोमीटरवर जायचं आहे, घेऊन गेले 15-20 किलोमीटर आत आणि बाहेर आणता आणूनात लय मजा केलेत बघा. जरा भ्यालो हो, एकतर आमच्याकडे बघायला समुद्र नाही मुलखाचं आणि इकडं यांनी समुद्रात घेऊन गेलं पार 20-25 किलोमीटर लांब. कसं काय भयानक होता का नाही अनुभव?
भयानक भयानक.
पण मंडळी हे खाऱ्या पाण्याच्या दर्यावरती स्वार होणारे हे कोकणी माणसं मात्र बोलायला चालायला मात्र लय गोड बरं का माणसं. असं वाटायचं की हे लय खारी माणसं असतील, तसं काय नाही, लय चांगली माणसं आहेत. म्हणून मंडळी का नाही कोकणची माणसं साधी भोळी पण मनात भरली त्यांच्या शहाळी म्हणतो की नाही, ते अगदी नारळातलं पाणी कसं गोड असतं की नाही तेवढी गोड माणसं इकडं कोकणातले आहेत. त्यामुळं मंडळी इकडं आमचं कसं 2-4 दिवस निघून गेलं काय कळलं नाही. वागणं बोलणं ह्यांचं जसं चांगलं आहे तसं खाणं पिणं सुद्धा एकापेक्षा एक मस्त चटपटीत निसर्गाचं सौंदर्याचा आनंद घेत घेत आम्ही इकडं मस्त दिवस घालवतोय बरं का. त्यामुळं घरची काय आठवणी ना, तुम्हाला काय घरचा फोन बिन आलता का नाही? मी तर तुम्हाला सांगतो यांना आठवण आली नाही, चांगली गोष्ट आहे, त्यांचं अजून लगीन व्हायचं आहे हो. पण मी काय केलं माहिती आहे गंमत, मोबाईल स्विच ऑफ करून टाकलो, फोन कोणाचा यायचा संबंधच ठेवलं नाही बघा. कारण कसं जिकडं जायचं तिकडं मस्त आनंद घ्यायचा आपलं एक फंड आहे. त्यामुळं मंडळी का नाही आज पण असंच एक बेत असणार आहे मस्तपैकी. आता काय बेत आहे की नाही अभिदाता सांगतील बघा.
आता मस्तपैकी आपण हरणे बीचवरून छानपैकी कोळंबी आणलेली आहे आणि आपण त्याचा आता कोळंबी मसाला फ्राय करणार आहे. आपण तो कसा करणार आहे तो आपण आता पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
त्यामुळे मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि अशाच गमती जमती आणि कोकणातलं मस्त राहणीमान तुम्हाला रोज आम्ही व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळं चॅनलला आपलं सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा. गावाकडे टेस्ट आणि गावाकडचे किचन हे दोन्ही चॅनल लक्षात ठेवा. आता करूयात रेसिपीला सुरुवात. कसं म्हणताय?
नक्कीच चला.
चला.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर मंडळी या पदार्थासाठी काय काय साहित्य लागते की नाही ते आता आपण बघूयात.
या ठिकाणी आपण साफ करून कोळंबी घेतलेली आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पूर्ण नारळाचा आणि ह्याचं बारीक करून वाटण घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण कांदा घेतलेला आहे. या ठिकाणी आपण कैरी घेतलेली आहे आंब्याची बारीक फोडी करून. या ठिकाणी टोमॅटो घेतलेला आहे. या ठिकाणी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. या ठिकाणी हळद घेतलेली आहे. या ठिकाणी कोकणातला प्रसिद्ध असा मसाला घेतलेला आहे. आणि या ठिकाणी दादा वहिनींचा गावाकडे टेस्टचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. या ठिकाणी आपण मीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण दादा वहिनींचा प्रसिद्ध असा गावाकडे टेस्टचा मिरची पावडर या ठिकाणी घेतलेली आहे आपण. जर तुम्हाला दोन मसाले पाहिजे असतील तर तुम्ही त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून ऑर्डर करू शकता. तर हे सगळी तयारी आता आपली झालेली आहे. मग दादा आपण पुढची तयारी लागायची ना?
हो चालतंय की.
तर मंडळी आता आपण यामध्ये सुरुवातीला हळद टाकून घेणार आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आपल्याला लागेल तेवढंच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे.
मंडळी सगळे पूर्व तयार झालेलं आहे मस्तपैकी की नाही. हे कोळंबी माशाला मस्त असं मुरवत ठेवलं होतं. आता इकडे चूल बी पेटलेलं आहे, त्यामुळं अभिदादा आता लगेच पुढची कृती करायला घेऊयात, कारण भूक बी लागले आता, आहे की नाही?
हो हो, सुरुवातीला आपण कढई ठेवून घेऊ.
करा चाल मग.
याच्यावर जाळ व्यवस्थित लागलेलं आहे आणि सुरुवातीला आपण तेल ओतून घेऊ.
हां, एक चमचा तेल लागलं.
हा एक चमचा तेल ओतून घेऊ पहिल्यांदा सुरुवातीला. अजून एक चमचा टाकू आपण त्यावर.
चालतंय.
तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊयात.
कांदा मुबलक लागतो का या पदार्थाला?
हा, कांद्यामुळे चांगली टेस्ट येते, त्यामुळे कांदा हा लागतोच.
हा मंडळी चरचरीत असं का नाही कांदा परतून झालेला आहे. आता अभिदादा घाला टमाटी.
टमाटी, स्पेशल टमाटी.
हां, चांगलं मऊ होईपर्यंत टमाटे आणि कांदा परतून घ्यायचं तेलात. अभिदादा मसाला बारका आहे गरम मसाला लय लागते त्याला, आहे की नाही?
हा बोला. हो
मूर्तीला आणखी कीर्तिमान आहे बघा.
हा, मसाला जास्त असल्यानंतर ते आपण जो बनवतो ना तो कोळंबी मसाला फ्राय आहे ना,
हां हां, बर.
तेव्हा मसाला जास्तच लागतो.
याला कोळंबी का म्हणतात बरं?
ह्याला इंग्लिशमध्ये प्रॉन्स म्हणतात.
होय, प्रॉन्स.
हा, prawns आणि गावठी भाषेत झिंगा.
बर, झिंगा हेच होय.
हो, झिंगा पण आज झिंगाट आज
खाल्ल्यावर मग झिंगाटच आहे, आहे की नाही?
लय जोरात काम आहे आज बघा.
कोळंबी कुठल्या भाषेत आहे?
कोळंबी कोकणी भाषेत.
असं आहे होय.
हो.
होय, मग भारी आहे.
मला तर पहिल्यांदा काय वाटलं, ते कोलंबस आलता का नाही तेव्हा दोन चार घेऊन आलता का काय भारतात असं वाटलं.
हा, त्यावर नाव बी पडलं तुम्हाला वाटलं काय?
असं मला वाटलं.
हा हा.
पण हे झिंगा झिंगा नाव भारी आहे बरं का.
हो, त्याला तुम्ही बघितलं ना सोलताना?
हा बघितलं की राव, काय रुबाबदार मिशा होते त्याला, आहे की नाही?
हा, त्यामुळे मला तर वाटतं तुझ्या मिशावर नाव पडलं झिंग्या.
<laughs> खरंय खरंय.
तर मंडळी, कांदा आणि टोमॅटोचा मस्त परतून झाला आहे आपला. आता आपण ओल्या खोबऱ्याचा जो कोकणी स्टाईल मसाला आहे तो आपण इकडे आल्यानंतर बनवलेला आहे बरं का. त्यालाच वाटण म्हणतात. त्याचं वाटण आपण यामध्ये टाकून घेऊयात.
आता कोकणात आल्यावर ओल्या खोबऱ्याचा मसाला म्हटल्यानंतर कशी असेल टेस्ट, नादखुळाच होणार बघा.
हे वाटण म्हणजे लय कोकणात स्पेशल आहे बरं का,
होय ना, ओलं वाटण.
ओलं वाटण.
तर मंडळी, कोकणी पद्धतीचा ओला वाटाणा जो पाट्या वरवंट्यावर बारीक केला जातो त्या मसाल्याची एक खासियत आहे कोकणामध्ये. त्याची जर तुम्हाला रेसिपी बघायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची रेसिपीची लिंक दिलेली आहे, नक्की तुम्ही ते पण बघू शकताय. सगळं मस्त मऊ झालेलं आहे. आता यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे हळद पावडर आणि चवीपुरतं आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहे. आणि हे अस्सल गावाकडची टेस्ट असणारा कांदा लसूण मसाला, आपला गावाकडची टेस्ट मसाल्यामधला हा कांदा लसूण मसाला आहे. त्यानंतर आपण झणझणीत लाल मिरची पावडर पण वापरणार आहे रंग येण्यासाठी. गावाकडचे टेस्ट मसाल्यामधले हे मसाले आहेत. यानंतर आपण कोकणी मसाला पण वापरणार आहे, कारण कोकणात आहे म्हटल्यानंतर इकडच्या मसाल्याची पण टेस्ट करायला पाहिजे, म्हणून कोकणी मसाला खास या माशासाठी आपण वापरणार. त्यानंतर आपण वापरणार आहे आलं लसूण पेस्ट. आणि आता हे सगळं एकदम व्यवस्थित भाजून घेऊयात तेलात. आता यानंतर मंडळी येळ झाल्या, मस्तपैकी हळद मीठ लावून मुरवत ठेवलं. हे कोळंबी मासं का नाही ह्याच्यात आपण घालणार आहे.
चांगला असं आता आपण हे व्यवस्थित भाजीला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कोळंबीची ही मस्तपैकी आता भाजी तयार होणार आहे. ह्या माशात काय काटं बिटं काय नसतात बरं का, त्यामुळं बारकी पोरं बी खाऊ शकतात. आणि सगळ्यात आता महत्त्वाचं म्हणजे आपण कैरीसुद्धा घालणार आहे. याला एक आंबट चव यावी म्हणून आपण कोकणातली जी कैरी आहेत त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण हे घालूया. आणि पुन्हा एकदा सगळं खालीवर करून व्यवस्थित परतून घेऊया. तर मंडळी बराच वेळ झाला मस्तपैकी का नाही हे चांगलं अशा पद्धतीचं भाजी बनवून घेतलेलं आहे. बघूयात आता नेमकं कसं दिसतंय, कसं झालं, हे तयार झालंय का नाही ते आता तुम्हाला समजेल बघा. तर या इकडं. तर मंडळी मस्तपैकी या बघा इकडं दिसतंय कोळंबी हे तयार झालेलं आहे. एकदम मस्त असं झणझणीत दिसतंय, लाल भडक असं कलर बी आलाय आणि टोमॅटो आणि कांदा मुबलक घातल्यामुळे का नाही चव बी लय भारी आला. आता मस्तपैकी केळीच्या पानावर का नाही हे काढून घेऊया. हे बनवत असताना मंडळी जर करपण्यासारखं वाटलं किंवा जर काय वाटलं तर थोडंसं पाणी शिंपडून आपण त्याला ओलसर करून घेऊ शकतो, म्हणजे खाली चिकटणार नाही. हे बघा असं मस्त तयार झाले, दिसायला तर लय जबराट दिसायलंय. अभि दादा सुगंध सुटलाय बरं का, गरम गरम वाफ यायला आहे की नाही?
लय जोरात सुटला सुगंध. खरी आता तांदळाची भाकरी येते, खरी ताव मारत असं झालं बघा.
<laughs> हा हा, तांदळाच्या भाकरीबरोबर धुळा करायचं,
दुरळा 100%.
भाताबरोबर तर नादखुळा लागला आहे की नाही?
हो
दोघांना पुरलं एवढं आहे ना.
हो, मग काय तर.
तर मंडळी हे बघा इकडं मस्तपैकी ना केळीच्या पानावर घेतल्यामुळे एवढं भारी दिसायला की नाही, मस्त याचा सुगंध आलाय. आता येळ करून बी चालत नाही, कारण हे गरमागरम आहे तोवर ताव मारायचं मस्तपैकी. हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर हां हां नादखुळा लागत असते बरं का. त्यामुळं येळ करून चालतोय अभिदादा, अजिबात नाही की नाही, लगेच संपू झाला, पण दोघांना पुरेल होय बघा, नाही तर मला कमी वाढायचं नाही सांगतो आधीच, कारण मी आहे लय लांबचा माणूस आहे, मला जरा जास्त वाढाय हां आहे की नाही.
अजिबात नाही, लवकर ताव मारून टाकू. नाही पुरणार. नक्कीच नक्कीच जास्त वाढवणार.
हां मंडळी गंमत केलो, पण झालंच असं खरंच मंडळी पुरेल का नाही याची शंका आहे बरं का. त्यामुळं आता आम्ही ताव मारायला घेणार आहे. पण मंडळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, कृती एकदम सोपी आहे आणि कोण पण अगदी सहज करू शकते अशा पद्धतीची एक कोळंबीची रेसिपी आहे बरं का. एकदम झिंगझिंग झिंगाट करून टाकली बघा हे, त्यामुळं नक्की तुम्ही पण प्रयत्न करा. आणि आता वेळ झाला इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात. बराचसा अंधार बी झाला आहे, जेवायची वेळ बी झाल्या, त्यामुळे आता आपण इथंच थांबणार आहे. भेटणार आहे पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपलं गावाकडची टेस्ट आणि गावाकडचे किचन हे चॅनल पाहत राहा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.